नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी जयंत पळसकर आपल्या शिवार कट्टा या चॅनलमध्ये स्वागत करीत आहे. आज आपण पाहत आहे आमच्या शेतातली डवरणाची वेळ झालेली आहे. या शेतात म्हणजे पेरणी झालेली होती आपली चौदा पन पंधरा तारखेची. त्यानंतर तेरा दिवसानंतर आपण तणनाशक मारलं होतं, प्युरीफ्लेक्स आणि क्युरॉन. ते मी आपल्या पहिल्या ह्याच्यात दाखवलेलं आहे की तणनाशक मारलं होतं आपण. आता ते तणनाशक मारूनही सहा दिवस लोटलेले आहे. जवळपास यामधलं तण आता काही राहिलं नाही आहे, पण तरीही याच्यात आता हे तुम्ही पाहू शकता काय लही लही अजूनही पिंगट पडलेली आहे, लही अजूनही पूर्णपणे गेलेली नाही आहे.
लही.
तर आपण आता डवरण का करायचं बा पिकासाठी हे मी तुम्हाला सांगू इच्छितो. आता पहा, सगळ्यात महत्त्वाचं कारण काय आहे डवरं करण्यामागे की यामध्ये जे फट्यामध्ये काही एकट दुक्कट असं तण राहतं ते तण तर निघूनच जाते डवऱ्यामुळे. पण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की या पिकाला हे दोन्हीकडून अशी भरी बसते, दोन्हीकडून भरी बसते, पिकाचं फटे मोकळे होतात व नायट्रोजनचा पुरवठा यांच्या मुळापर्यंत जातो. पिकाला नायट्रोजनची फार आवश्यकता आहे. व आता पहा, जवळपास फवारणी केल्यानंतर, तणनाशक फवारणी केल्यानंतर पिकांमध्ये जोश राहत नाही, पिकं थोडेसे मुरझावतात. पण आमचं पीक पहा अजूनही त्यात जोश. आता याची तणनाशक फवारणी करून आपले जवळपास सहा सात दिवस झालेले आहेत, पण पिकातही अजूनही जोश आहे. कारण आम्ही याच्यात शेणखताचा वापर करत असतो, आमच्या घरच्या गायी आहेत, शेणखताचा वापर करतो. प्लस यामध्ये आपण
Humic acid.
Humic acid टाकलेलं होतं तणनाशकमध्ये. ह्युमिक ॲसिडने आमचा थोडाफार खर्च वाढला, पण ते ह्युमिक ॲसिडचा फरक तुम्ही पाहू शकता. आता यानंतर आम्ही तुम्हाला वेळोवेळी काय प्रगती होत आहे पिकाची, आम्ही काय करत आहे, कशा प्रकारची शेती करत आहे व का बरं करत आहे, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की का बरं करत आहे हे आम्ही तुम्हाला समजावून सांगू. त्याप्रकारे तुम्हाला करायची तर तुम्हीही करून पहा, तुमचा फायदा करा. आता मागच्या वर्षी हे आमचं तीन एकराचं हे जवळपास शेत आहे, यामध्ये आम्हाला माड्या सोयाबीनमध्ये बाराचा ॲव्हरेज बसला होता, सहाशे बारा हे आम्ही बी टाकलं होतं. यावर्षी पण आमचं घरचंच बी आम्ही जतन करून ठेवलं होतं व घरचंच बी टाकलेलं आहे सहाशे बारा.
तर आता आपण डवऱ्याचा आनंद घ्या. शेतात सगळ्यात महत्त्वाची वेळ हीच आहे की आता डवरणी झाली की मस्त आनंदी आनंद वातावरण छान आहे. आणि पाऊस, आपण बरेच लोक काय करतात की नाही बा तणनाशक मारलं आता डवरं मारायचं काम नाही. डवरं मारल्यामुळे तुमच्या याच्या मुळापर्यंत नायट्रोजन तर जातो, नाही तर जमीन रप्चर होते तुमची. अशी ही जमीन अशी रप्चर झाली ही पावसाने, तर याच्यावर पडलेलं पाणी पण तुमचं आतपर्यंत पोचत नाही. तर नायट्रोजन तर दूरची गोष्ट आहे. पीक येतं, पीक जरूर येते तुम्हाला की तुम्ही डवरे नाही मारले तर, परंतु त्याचा ॲव्हरेजमध्ये फरक पडतो. आपल्याला कमी खर्चात जास्त उत्पादन काढायचं आहे, त्यामुळे आपल्याला प्रत्येक गोष्ट ही व्यवस्थित काळजीपूर्वक करावं लागेल. अजूनही या शेतात आमच्या इथे व्यवस्थित पाऊस झाला आहे, हे पहा याचे अजूनही गोळे तुटत आहे, तरीही आम्ही आज डवरण आटपून घेत आहे. पाऊस सांगितलेलाच आहे, पाऊस येईलच. पिकं जोरकस आहेत आणि सगळीकडे आनंदी आनंद वातावरण आहे. नमस्कार, धन्यवाद. आणि मला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक सबस्क्राईब जरूर करा.